सुशीलकुमार शिंदे नसल्याने गेल्या 5 वर्षात शहर आणि जिल्ह्याचा विकास खुंटला असल्याचं लोकांनी जाणलं आहे. प्रकाश आंबेडकर जरी उमेदवार असले तरी ते सुशीलकुमार शिंदेसमोर टिकू शकणार नाहीत. लोक काँग्रेसच्या पाठीशी उभे राहतील. लोकांना परिवर्तन हवं आहे. वंचित आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून आपण पुन्हा भाजपला संधी देऊ, हेही दलित आणि मुस्लिमांना लक्षात येणारं राजकारण आहे आणि म्हणूनच ते निवडून येणाऱ्या सुशीलकुमारांच्या पाठीशी उभे राहतील, असा दावाही बेरिया यांनी केला.
प्रकाश आंबेडकर आणि वंचित आघाडी त्यांची एवढी ताकद नाही आहे सोलापूर शहरामध्ये. केवळ डिस्टर्ब करण्याकरता उभं राहायचं म्हणून त्यांनी सोडलेलं आहे, पण मला वाटत नाही ते उभं राहतील. ते अकोल्यामध्ये त्यांचा उभं राहण्याचा असं जवळजवळ आणि पण ते त्या उमेदवाराचा कुठला इम्पॅक्ट असा त्याच्यामध्ये होणार नाही. सुशील कुमारावर त्याचा काही परिणाम होणार नाही. यावेळेला त्याचा संयुक्त उमेदवार राहिला तरी त्याचा फायदा त्यांना मिळणार नाही. सुशीलकुमार शिंदेला सहकार्य मिळेल यावेळेला. मुस्लिम समाज काँग्रेस बरोबर आहे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये जे वातावरण देशामध्ये आहे आणि विशेषतः अल्पसंख्याक समाजामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामुळे अल्पसंख्याकांची मतं ही काँग्रेसबरोबर राहतील देशभरामध्ये. आता जिथं पर्याय असेल, काही उत्तर प्रदेश वगैरे जर थोडासा अपवाद वगळला तर इतर ठिकाणी जे काय आहे ते सगळे अल्पसंख्याक समाज हा काँग्रेसबरोबर आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये देखील सुशीलकुमार शिंदेसारखा उमेदवार या ठिकाणी आहे आणि भाजपचा असं जर स्वामी आणि हे आले तर मग त्याचा फायदाही सुशील कुमारांनाच होणार. लोक म्हणतात स्वामी आला तर त्याचा वेगळा विचार, असं होणार नाही. उलट वंचित आघाडीपेक्षा निवडून येणाऱ्या उमेदवाराला मतं द्या, हे जर उद्या लोकांना कळलं तर मागासवर्गीय समाज आणि अल्पसंख्याक समाज आणि मग बाकीचे राहिलेले बहुजन समाजातली मतं ही सुशीलकुमार शिंदेच्या पारड्यात जातील आणि यावेळेला सुशीलकुमार शिंदे निश्चित निवडून येतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास. दोन कारणं मी दिलेली आहे. एक तर इथं ताकद अशी नाही आहे, आठवले साहेबांचं थोडं बहुत आहे, पण वंचितांची जी ताकद तुम्ही आंबेडकर गट म्हणताय ना, तुम्ही बघा ज्या लोकांनी स्टेटमेंट दिलेले टीव्हीला आणि वर्तमानपत्राला, ते केवळ तेवढे 8-10-15 कार्यकर्तेच होते. तिथं फार मोठा ग्रुप तिथं नव्हता ना. किंवा एखाद्या उमेदवारासाठी जर लोकांची गर्दी होते, आता तुम्ही जर बघितला की आता परवा शिवसेनेमध्ये गेलेले किंवा भाजपमध्ये गेलेले लोक हजारोच्या संख्येने तिथं उपस्थित होते. तर सोलापुरात तशी परिस्थिती नाही आहे वंचितांची.
गर्दी जी आहे ती मतामध्ये परिवर्तन होईल असं वाटत नाही मला. केवळ गर्दी जमवणं, ओवैसी आल्यानंतर सुद्धा गर्दी जमते, आंबेडकर आल्यानंतर सुद्धा गर्दी जमते, याचा अर्थ ते सगळी गर्दी मतात परिवर्तन होईल असं माझं मत नाही आहे. कारण आता लोक फार विचारपूर्वक मतदान करणार आहेत. एकदा 5 वर्ष त्यांना पोळलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या सरकारनी आणि महानगरपालिका विशेषतः सोलापूरची परिस्थिती महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. सोलापूरमध्ये एवढे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी भाजपला आणि शिवसेनेला मतदान करून देखील 2 वर्षामध्ये सोलापूरला मागं नेण्याचं काम झालेलं आहे. एकाही प्रभागामध्ये कामं सुरू नाही, असलेली कामं अर्धवट आहेत. दुहेरी पाईपलाईनमध्ये पैसे असताना काम केलं नाही, स्मार्ट सिटीचं काम संत गतीने चालू आहे. या सगळ्या गोष्टीचा फायदा जे आहे काँग्रेस पक्षाला मिळणार आहे.